नमस्कार. आज पद्मश्री अनुराधा पौडवाल यांच्या हस्ते उत्तरा केळकर यांना अरुण पौडवाल पुरस्कार देण्यात आला आहे. त्या एक पुरस्काराची पार्श्वभूमी जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत खुद्द अनुराधा पौडवालजी यांना भेटून. अनुराधाजी, स्क्रीनग्राफियामध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
पुरस्काराबद्दल काय सांगाल? उत्तराजींचीच निवड का केली?
यंदाचं वर्ष 28वं वर्ष आहे. दरवर्षी आम्ही कुठल्या ना कुठल्या तरी एका कलाकाराला, म्हणजे मग ते म्युझिशियन असतील किंवा अरेंजर असतील, सिंगर असतील, तर त्यांना आम्ही फेलिसिटेट करतो अरुणजीच्या नावाने. बेसिकली सिलेक्शन आमचं हे असतं ज्यांनी अरुणजींबरोबर काम केलेलं आहे, कारण ती म्हणजे त्याचं औचित्य तेच असतं. तर उत्तराजींनी पण खूप काम केलेलं आहे अनिल अरुणबरोबर, बरीच गाणी रेकॉर्ड केलेली आहेत आणि तो एक म्हणजे त्यांच्याबरोबर संबंध देखील एक फॅमिली रिलेशन्स राहिलेले आहेत. आणि स्वतः उत्तराजी अतिशय उत्तम गायिका आहेत आणि त्यांनी खूप म्हणजे 50हून जास्त वर्ष she is been in the industry. त्यांचं बहिणाबाई वगैरे खूपच गाजलेलं आहे किंवा सत्यम शिवम सुंदर आहे, ते प्रत्येक शाळामध्ये देखील प्रार्थना म्हणून ते वापरलं जातं. तर एक अतिशय आणि even as a human being खूपच डाऊन टू अर्थ आणि फार छान, she is a very nice lady. त्यामुळे त्यांच्यापेक्षा आणखीन दुसरं काही डोळ्यासमोर येईना, तर म्हणून आम्ही उत्तराजींना सिलेक्ट केलं.
नॉर्मली दोन गायिका आणि त्याच्यामध्ये महिला म्हटल्यावर कुठेतरी खटपट खटपट असं ऐकतो आम्ही, पण आता मी तुमची केमिस्ट्री बघितली, तुमचं एकमेकांवरचं प्रेम पाहिलं, अतिशय सुंदर आहे. तर काही आठवणी आहेत का त्यांच्याबद्दल?
आठवणी म्हणजे हेच की जेव्हा उत्तराजी घरी यायच्या रिहर्सलसाठी, तर त्यावेळेला म्हणजे गाणं एक निमित्त असायचं, बाकी फॅमिली रिलेशन्स म्हणजे फ्रेंडली असायचं. किंवा आम्ही ज्यावेळेला दोघंही ॲक्टिव्ह होतो खूप जास्त, तर त्यावेळेला लाईव्ह रेकॉर्डिंग्स असायच्या. त्यामुळे म्हणजे प्रत्येक सिंगरनी आपलं पोर्शन गायलं आणि निघून गेलं असं नव्हतं, लाईव्ह सिंगिंग असायचं. त्यामुळे आम्ही एकत्र बराच वेळ आम्ही एकत्र असायचो स्टुडिओमध्ये रेकॉर्डिंगसाठी वगैरे. तर त्या ह्याच्यामध्ये एक फ्रेंडशिप बिल्डअप होते ना, तर तशी म्हणजे आमची तसे रिलेशन्स नेहमी चांगले राहिलेले आहेत.
एक प्रश्न विचारू नये पण असा मनात असा माझ्या खतखततोय. तुम्ही पद्मश्री अनुराधा पौडवाल, तुमची आणि उत्तरा केळकर त्यांची बरोबरी होऊ शकत नाही, पण त्यांचं एखादं गाणं तुम्हाला असं वाटलं कदाचित मी गायलं असतं, असं काही आहे का?
नाही, मी गायलं असतं तर मला आवडलं असतं असं जनरली मला कुठल्याच सिंगरविषयी येत नाही, कधीच नाही येत. म्हणजे हा माझा स्वभाव म्हणा. पण त्यांनी जे सत्यम शिवम सुंदरा जे गायलेलं ते इतकं सुंदर गायलेलं आहे, म्हणजे ते गाणं म्हणजे उत्तरा केळकर अशी त्यांची आयडेंटिटी झालेली आहे आणि त्यांनी पूर्ण जस्टिस केलं आहे त्या गाण्याला.
Thank you so much ScreenGrafia बातचीत केल्याबद्दल.
Thank you, thank you.